चला व्हिडिओची सुरुवात सुंदर फुलांपासून करू. आपलं मन प्रसन्न होते फुलांकडे बघून. सर्वांनाच फुलं आवडतच असतात. आणि इथे बघा बागकाम तर केलं, मग छान निशिगंधाला सुद्धा फुलं आले खूप दिवसांनी. आणि दोन तीन वांगेसुद्धा मला दिसले, ते तोडून घेतले आणि घरच्या भाजीची चवच वेगळी.
चला मैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला आज काय बनायचं ते दाखवते तुम्हाला. आज काही विशेष असं नाही, आज सिंपल अशी साधी सिंपल पिशवी शिवायची आहे, अशी फोल्ड करून फक्त डबल कापड वापरते मी, कारण हे
मावशी म्हणत होत्या ना मला एक पिशवी शिवून देशील, आणि कपडा नव्हता त्यांच्याकडे, त्या येत असतात आमच्याकडे. तर बघा आता तर मी म्हटलं अशीच सो सिंपल पद्धतीने शिवून देते. आणि हा कापड चांगला होता पण तरी मी डबल घेतला या पद्धतीने बघा. आणि इथं फक्त वरून एक फोल्ड मारायची आहे, एका इकडनं बंद बाजू घेतल्यामुळे फक्त दोन शिलाईत आपली पिशवी तयार होणार आहे बघा. सर्वात सोपी पिशवी हीच असते शिवण्यासाठी. एक आता दोन साईडनं. आणि मला काय वाटतं पिशवी शिवण्यापेक्षा नाडे करायला थोडासा वेळ लागते, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं असंच असते, बारीक कामाला थोडासा वेळ लागत असते. जसं ब्लाऊज शिवल्यावर तर ते आपल्याला सोपं वाटते, पण त्याच्या हुक बटन हे थोडे छोटे छोटे कामं असतात, पण याला मात्र कंटाळा येत असतो, तसंच असते हे पण. आणि बघा अशा पद्धतीने छान असा मोठाच नाडा तयार केलेला आहे पिशवीसाठी आणि त्यांना देऊन देईल म्हटलं. या पद्धतीने आज छोटासा व्हिडिओ बनवते, कारण काय होते व्हिडिओ ते सर्व करता करता आहे ना बाकीची कामं राहूनच जात असते. आता बघते मी कधी कधी एखाद्या दिवशी नाही टाकत जाईन व्हिडिओ. बघा आता या पद्धतीने सगळीकडनं मी अशी शिलाई मारून घेते. प्रयत्न तर करतच असते मी व्हिडिओ झाला पाहिजे याच्यासाठी. आणि बघा अशा छोट्या गोष्टीत वेळ लागत असते, पण आज छोटासा व्हिडिओ आहे आणि छोटीशी एक पिशवी शिवलेली आहे म्हणून म्हटलं ते सुद्धा तुम्हाला दाखवावी. आणि हे पिशवी पण आपल्याला खूप उपयुक्त येत असते कुठेही.
ही पिशवी चौकोनी म्हणजे खूप सिंपल असते शिवायला. बघा इकडून एक शिलाई मारली आणि एक इकडनं खाली मारली आणि इथं क्रॉसमध्ये दोन शिलाई मारल्या अशा. बघा इथे एक, इथे एक, आणि फक्त आता नाडे लावायचे आहे. आणि असा कपडा घेतल्यामुळे या साईडनं मला शिलाई मारायचं कामच पडलं नाही, बंद कपडा बंद बाजू होती म्हणून. चला आता सरळ करून दाखवते. आमच्याकडे मावशी येतात ना, त्या मावशी म्हणत होत्या की तुम्ही आईला शिवले ना तशीच पिशवी शिवून द्या, पण नंतर त्या म्हणे की टिफिन पण म्हणजे बसला पाहिजे म्हणून मी त्यांना अशी शिवून दिली. कापड पण नाही आहे म्हणे, तर म्हटलं माझ्याकडनं असा कापड घेतला मी. आता बघूया कशी होते त्याला नाड्याला.
आता पिशवीला नाड्या लावून घेते. बाकी पिशवी आपली तयारच झालेली आहे. मध्येच थोडं कामाला नाही ते केव्हाच झालं असतं आज, कारण दुसरे कामं आवरायचे होते मला.
बघा अशी तयार झाली आपली साधी आणि सोपी पिशवी. पिशवी खूप छान झाली आहे बघा.
आणि झाडू वगैरे करून घेते. धन्यवाद सर्वांचे.